श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल neeta easy silaiमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण
डबल लेअर बाही पाहणार आहोत.
लेअरची बाही कशा पद्धतीने कट करायची आणि कशा पद्धतीने आपण जॉईन करणार आहोत हे अतिशय सोप्या पद्धतीने सांगितलेले आहे. कुणालाही एकदाच व्हिडिओ पाहिल्यानंतर कळेल इतकी सोपी पद्धत आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण व्हिडिओ पाहूया.
तर आपण बाहीसाठी असा एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे, त्याची मधोमध अशी घडी केलेली आहे. हे पहा, अशी घडी करून आपल्याला ह्याचं माप घ्यायचं आहे. तर आपल्याला ही 12 इंचाची घडी टाकायची आहे. तर आपण 12 इंच आहे का ते पाहून घेऊया. तर हे पहा, हे 12 इंच आहे. तर इथे राहिलेल्या जागेत मी एक मार्किंग करून लाईन आखून घेणार आहे, म्हणजे ते आपण भाग कट करून टाकणार आहोत. तर आता उभ्या साईडला देखील आपण 12 इंच आहे का ते पाहून घ्यायचं आहे. हे पहा, इथे देखील मी एक लाईन आखून घेतलेली आहे. आता हा चौकोनी तुकडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला उभं 12 इंच आणि आडवं 12 इंच असं घ्यायचं आहे, पण आपल्याला ती डबल घडी फोल्ड करून घ्यायची आहे. तर ही घडी आता आपण बाजूला ठेवून देऊया. आपल्याला आणखीन एक असाच तुकडा लागणार आहे, पण तो आपल्याला 15 इंचाचा घ्यायचा आहे. तर हे पहा, ह्याची देखील आपल्याला अशी घडी टाकून घ्यायची आहे. हे पहा, फोल्ड करून घेतलेला आहे. आता ह्या साईडहून 15 इंच आणि उभ्या आडव्या साईडहून देखील 15 इंच आहे का ते पाहून घ्यायचं आहे. आणि हे दोन्ही पीस आपल्याला फक्त बाहीसाठी लागणार आहेत आणि बाकीचा जो ब्लाऊज पीस असतो किंवा एक्स्ट्राच घ्यावा लागतो. तर मी हे कापड वेगळंच घेतलेलं आहे, साडीतून काढून घेतलेलं आहे, कारण साडी खूप मोठी होती त्यामुळे साडीतून काढून घेतलेला पीस आहे. आणि जो ब्लाऊज पीस आहे त्यामध्ये आपलं पूर्ण ब्लाऊजची बॉडी तयार होणार आहे. तर आपण 15-15 इंचाचा जो पीस काढलेला होता तो हा घेतलेला आहे. तो आता आपण मधून कट करून घेणार आहोत आणि दोन पीस सेपरेट करणार आहोत. आता हा बाजूला ठेवून देऊया आणि जो 12 इंचाचा पीस घेतलेला होता तो घेऊया आणि तो देखील आपण मधून सेंटरपासून कट करून घेणार आहोत. तर आता ह्यातला एक पीस बाजूला ठेवून द्यायचा आणि एक पीस आहे त्याची आपल्याला अशी चौकोनी घडी टाकून घ्यायची आहे. ही मी डबल घडी टाकली आणि आता ही चौबल घडी टाकलेली आहे. इथे सेंटरला एक मी पिन लावून घेत आहे. आता जिकडे फोल्डिंगची बाजू आलेली आहे त्या साईडहून आपल्याला एक कोणतीही एक साईड मोजून घ्यायची आहे. तर किती आलेली आहे पहा, तर ही 6 इंच आलेली आहे, कारण आपण 12 इंचाचा पीस काढलेला होता त्यामुळे. आणि टेप असा तिथे मध्ये कोपऱ्यातच ठेवायचा आहे आणि त्या कोपऱ्यातूनच आपल्याला सर्वत्र 6 इंच 6 इंच असं जसं आपण अम्ब्रेला ड्रेस कट करतो तशा पद्धतीने असं गोलसर 6-6 इंचच आपल्याला पॉईंट द्यायचा आहे. हे पहा, तर 6-6 इंचाचं मी असे पॉईंट देऊन घेतलेले आहेत. आता तिथे असा गोल आकार काढून घेणार आहे जिथे आपण पॉईंट दिलेले आहेत त्याच्यावरून. आता जिथे आपण पॉईंट देऊन गोल आकार दिलेला आहे तिथून असं गोलसरच आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता हा भाग मी पिन काढून उघडून बाजूला ठेवून दिलेला आहे.
तसेच आपण जे 15 इंचाचे दोन भाग कट करून घेतलेले होते त्यातील एक भाग मी घेतलेला आहे, तो देखील आपल्याला असा त्याचे एकदा डबल फोल्ड करायचा आहे, परत एकदा चौबल फोल्ड अशी चौकोनी घडी टाकून घ्यायची आहे. ह्याला देखील मी इथे सेंटरला पिन लावून घेणार आहे. हाही भाग आपल्याला फोल्डिंगची जिकडं बाजू आहे त्या कोणत्याही एका साईडला अशा प्रकारे टेपनं मोजून घ्यायचं आहे. तर इथे किती आलेला आहे पहा, तर इथे 7.5 इंच आलेला आहे, कारण 15चं निम्म आपलं 7.5च होणार आहे. टेप असा सेंटरलाच ठेवून आपल्याला 7.5 7.5 इंचावर पॉईंट देऊन घ्यायचा आहे आणि इथे देखील तसाच गोलसर आकार काढून घ्यायचा आहे. आता हे देखील तशाच पद्धतीने गोल आकारानेच कट करून घेतलेलं आहे. आता हा भाग उघडण्याआधी सेंटरला आपल्याला एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे. हे पहा, तर अशा प्रकारे पॉईंट दिलेला आहे. हा 15 इंचाचा भाग आहे. तर आता आपण 12 इंचाचा जो भाग काढलेला होता त्याचा देखील आपण सेंटर करून घेऊया आणि सेंटरला पॉईंट देऊन घेऊया. आणि हे दोन्ही भागाचे पॉईंट एकमेकावरती येतील अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. आणि इथे देखील आपल्याला पिना लावून घ्यायचे आहेत. आणि आपण ब्लाऊजची पूर्ण बॉडी तयार करून घेतलेली आहे, फक्त त्याला बाही जोडायची आहे. तर ते तयार केलेला ब्लाऊजची बॉडी तयार केलेला जो ब्लाऊज आहे तो घ्यायचा आहे. हे पहा, आणि जिथे आपण छातीच्या चौथ्या भागाचे मार्किंग केलेलं असतं तिथून आपल्याला शोल्डरपर्यंत किती अंतर आहे मुंड्याचं हे पाहून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता हे अंतर आपलं 8 इंच आलेलं आहे. तर आपल्याला 8चं निम्म करायचं आहे. का 8चं निम्म केलं तर आपलं आलेलं आहे 4 इंच. तर जितकं तुमचा मुंडा येतो त्याचं सेंटर करायचं आहे आणि त्याचा सेंटर केल्यानंतर जितकं येतं त्यामध्ये अर्धा इंच मिसळायचं आहे. म्हणजे समजा जर तुमचा मुंडा 6 इंच आला असता तर त्याचा सेंटर आपण 3 इंच केला असता आणि 3मध्ये अर्धा इंच मिळवलं असतं, म्हणजे आपण 3.5 इंचावर पॉईंट दिला असता. तर आता इथे आपलं 8 आलेलं आहे, तर 8चं सेंटर आपण 4 केलेलं आहे आणि 4मध्ये अर्धा इंच वाढवून आपण 4.5 इंचावर पॉईंट दिलेला आहे. हे पहा, आणि मध्य सेंटर आणि 4.5 इंचाचा पॉईंट दिलेला आहे त्याचा पुन्हा आपल्याला सेंटर काढायचा आहे. हे पहा, इथे एक सेंटरला पॉईंट दिलेला आहे आणि ते आत्ता दिलेल्या सेंटरच्या पॉईंटपासून ते आपल्या मेन सेंटरच्या पॉईंटपर्यंत किती अंतर येतं ते पाहून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता ते मेन सेंटरच्या पॉईंटपासून ते आत्ता दिलेल्या सेंटरच्या पॉईंटपर्यंत आपलं 2.25 इंच आलेलं आहे. तर ते सेंटरच्या पॉईंटवरती आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि तिथूनच असा गोलसर 2.25 इंच 2.25 इंचवर पॉईंट देत आपल्याला गोलसर आकार येईल असा आकार काढून घ्यायचा आहे. आणि ह्या गोल आकारावरूनच आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर अगदी कट करताना व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे, कमी जास्त करायचं नाही, तरच आपली बाहीला परफेक्ट बसणार आहे. तर आता आपल्याला पिन काढून घ्यायचे आहेत आणि बाही पिन काढून घ्यायचे आहेत आणि हे दोन्हीही भाग आपल्याला उघडून घ्यायचा आहे. हा जो मधला भाग आहे तो आपल्या काही कामाचा नाही, तर तो आपण टाकून दिला तरी चालेल. आता हे भाग आपण उघडून घेणार आहोत आणि मोठ्या भागावरती आपल्याला छोटा भाग आहे तो अगदी व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही इथे देखील पिनअप करू शकताय. आणि त्याच्यानंतर आपल्याला अशी गोलसर दोन्ही पीस मिळून शिलाई ट्यूब मारून घ्यायची आहे.
तर तुम्ही पाहू शकता की आपली बाही कशा पद्धतीने तयार झालेली आहे. आता ह्याला फक्त आपण पिको मारून घेतला खालच्या साईडला की आपली बाही एकदम छानच दिसणार आहे.